मी ह्या गोष्टींकडे असं फारसं महत्व हो देत नाही की कोण श्रेय घेते माया टी मी जो पुतळा बघितला आणि ज्या अवस्थेत बघितला मला वाटलं की तो कुठेतरी तीन चार दिवस अजून मी एक आव्हान देऊन तो तसा तशा पद्धतीत तशा अवस्थेत राहता कामा नाही म्हणून आम्हाला जे सत्तर कल सत्तर महाराष्ट्र सैनिकांमध्ये कलम झाली त्यामुळे आम्हाला आम्ही जे सगळेच जण होतो तिकडे आम्हाला वाटलं की आम्ही अशा अवस्थेत महाराजांना बघू शकत नाही म्हणून आमच्याकडनं ती कृती घडली आणि ती त्याचा मला अभिमान जे आम्ही तो कपडा घनेडा फाडला महाराजांना पाण्याचा अभिषेक दिला आमच्याकडे दूध नव्हतं पण पाण्याचा अभिषेक दिला त्याच्यानंतर आम्ही त्यांची आरती केली आणि त्याच्यामुळे जर आमच्यावर कलम होत असतील तर आमच्यावर आम्हाला मला अभिमान आहे अजून टाकायचे तर टाका आणि हा तो ती नोटीस आहे त्याच्यामुळे ह्याचा मला अभिमान आहे मला अजिबात वाईट वाटलं नाही आहे आणि ती मी नोटीस घ्यायला आज मी नेरुळमध्ये आलो एक तर दोन दिवसा आधीच मला कळलेलं की नोटीस मायावर जेव्हा गुन्हा दाखल झाला तेव्हा मला कळलं की नोटीस द्यायला येणार आहे तेव्हाच मी त्यांना सांगितलं की मी येतो नेरुळला तुम्ही नका येऊ दोन दिवसांनी जेव्हा ते आले तेव्हा मला कळलं म्हणजे माझ्या सहकाऱ्यांना पण फोन आला आणि घरी पण फोन आला आणि मी बोललो की मी बाहेर आहे तेव्हा मी घरी नव्हतो मी बाहेर आहे मी बोललो मी दोन मी तुम्हाला मी नेरुळला येतो मी तुम्हाला वेळ सांगतो मी वेळ कळवतो मी तुम्हाला नेरुळला येऊन ती नोटीस घेतो पण तरीही ते का थांबले मला कळलं नाही त्याच्यानंतर मी घरी देखील आलो मी खालच्या आमचे जे घराची रक्षा करतात पोलिसवाले त्यांना पण विचारलं की ते नेरूळ कोण पोलीसवाले आले आहेत का ते बोलले नाही काढी कृष्णकुंजला पण जाऊन मी बघितलं कृष्णकुंजला टाळं होतं जेव्हा मी सात वाजता वगैरे घरी आलो मला वाटतं टी व्ही नाईनचं पण कोणतरी एक सहकारी आमचे माय मित्र मायाबरोबर होते जेव्हा मी आलो तेव्हा तेव्हा त्यांनी मला बघितलं मला आठवत नाही कोण पण तेव्हा पण पोलिसवाले नव्हते त्याच्यामुळे मी आज आलोय आम्ही शुक्रवारीच येणार होतो पण शुक्रवारी मला तिकडच्या पोलीस अधिकाऱ्यांचा फोन आला की तुम्ही कृपा करून आज नका नका मला कळलं नाही का मी जरा जोर लावून विचारल्यानंतर मला कळलं की शुक्रवारी त्यांनी महाराजांच्या पुतळ्याचं अनिवार्य अनावरण ठेवलं होतं फक्त अनावरण ठेवतोय आणि म्हणून मला वाटलं की कुठच्याही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नको यायला महाराजांचा विषय ह्याच्यात कोणालाही श्रेय मिळाला नाही पाहिजे ते, ते मला वाटतं महाराजांसाठी आपण प्रेमापोटी केलं पाहिजे आणि जर होत असेल तर मला इकडे नोटीस घ्यायला यायची नव्हतं आपल्याकडे पुढचे पण दिवस आहेत मला कुठच्याही कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण करायचा नव्हता म्हणून मी पोलीस अधिकाऱ्यांना बोललो की मी रविवारी संवर्धन आणि सुशोभीकरण करणं हे माझं स्वप्न आहे हे माझं स्वप्न आहे हे सत्ता आलं तर मला सोप्या पद्धतीने करता येईल पण हे गड किल्ले हे जगापर्यंत पोहोचवणं हे माझं स्वप्न आहे की जगाला कळलं पाहिजे की आपले गड किल्ले काय होते कसे का, इतिहास काय होता महाराज काय होते महाराजांनी गड किल्ले कसे घडवले हे मला वाटतं जगाला कळलं पाहिजे आणि जग बघायला आलं पाहिजे हे माझं स्वप्न आहे म्हणून मी आज बोललो की जसं हे ह्या गोष्टीना एक भाग्य लगत एक नशीब लग चार महिने रखडलेला विषय माझ्या हातनं होतो ह्याला एक नशीब लागतो तसंच मला वाटतं की गड किल्ले अनेक वर्ष रखडलेले मला मा, वाटतं की महाराष्ट्र एक हात लागणार ज्याच्यामुळे ते जगापर्यंत पोहोचणार सर तुम्ही मोहीम अपमान ते त्यांचं शासकीय काय ते मला नाही पण मला वाटतं चार महिने रखडवणं हा अपमान आहे त्याच्यानंतर कोणी किती वेळ अनावरण केलं हा अपमानपेक्षा चार महिने रखडवणं आणि उच्च परिस्थितीत ठेवणं हा अपमान आहे सोय तुमचा पहिला प्रश्न होता अनावरण अनावरण दुसऱ्या दुसऱ्यांदा अनावरण नाही मी ह्याच्या पुढे पण देखील मला असे काही स्मारक दिसली किंवा महापुरुषांची स्मारक दिसली महाराज नाही पण अनेक महापुरुषांची स्मारक पण अशी अशा पद्धतीने ठेवली गेली आहेत मला असं कळलं मी त्यांचं पण अनावरण करणं कारण तुमच्या श्रेयासाठी त्यांना असं गुंडाळून घाण्याच्या कपड्यात ठेवणं हे आपल्या महाराष्ट्राला शोभत नाही काय काही नाही म्हणणं चार महिने कुठे होते हे राजकारण मला ह्याच्याबद्दल बोलायचंच नाही आणि कोण श्रेय घेत ना हे पहिल्या महिन्यात झालं तर मी आलोच नसतो इथे तुम्ही चार महिने कुठे होतात तुमच्या राजकीय भांडणामुळे हे महाराजांचा पुतळा रखडला गेला त्याच्यावर एक कपडा घाणेडा कपडा लावलेला तुम्ही त्याची परिस्थिती बघितली असेल तुम्हाला पण अनेकदा त्याला तुम्ही इकडे नवी मुंबई मध्ये नोवीच्या अनेक पत्रकार असेल नवी मुंबईची जनता असेल त्यांना बघताना असं वाईट वाटत असेल की हा काय पद्धतीने गोंडाळा गेलाय हे चार महिने कुठे होते सगळे त्याच्यामुळे ते काय बोलतील आता मला त्याच्यात लक्ष द्यायचं नाही मी मला जे बरोबर वाटतं ते केलं मला वाटतं अनावरण केस तुम्ही जर बोललात तर ही पहिली केस जी होती ती महाराजांमुळे होती आणि महाराजांसाठी होती याचा मला अभिमान आहे आणि मी जसा स्टेजवर पण बोललो की राजसाहेबांमुळे आणि महाराष्ट्र सैनिकांमुळे मला तो आत्मविश्वास मिळाला कुठेतरी की मी ही केस घेऊ शकतो त्याच्यामुळे मला त्यांचं अभिनंदन करायचंय की तुम्ही तो मला आत्मविश्वास दिला पुढे आणि धन्यवाद करायचं हा फोटबँकचा विषय <laughs> तसा निसर्ग किंवा महाराजांचा पुतळा किंवा महाराजांचे गडकिले हा हा वोट बँकचा कसा विषय आपल्याकडे विषय काय जात धर्म हिंदू मुस्लिम हे आणि लाडकी आपल्याकडे विषय हे आहेत ना अनफॉर्च्युनेटली त्याच्यामुळे हे विषय निसर्ग आणि काही महाराजांसाठी चार महिने वेळ न हो मिळणं वगैरे यांनी त्यांच्या काही बोलायचं नाही ते भाजपला वॉशिंग मशीन एका काढण्यासाठी बोलतो सगळे स्वच्छ होतात तिथे गेले जाते पण मला मी जे केसेस घेतले त्याचा मला अभिमान कारण मी महाराजांसाठी घेतले मी कुठच्याही जमिनीच्या घोटाळ्यावरती किंवा दारूच्या कंपनी माया माया नावानीय वगैरे अशा गोष्टींवर केसेस घेतले नाहीये मी महाराजांसाठी घेतले आणि याचा मला खूप अभिमान आणि माझ्या आईवडिलांना देखील आहे मला वाटत आई बोलली पण येत्या काळात आणखी असा सकाळी <laughs> उठून <laughs> असा काही रागात निघत नाही अशी काही गोष्ट राग येतोच मी चिडत नाही सर तुम्ही आता बोला माझ्या आई वडिलांना सुद्धा आगी बघा तुमच्या वडील काय म्हणाले काय पण तुम्ही हसले मी बोललो ना त्याला आज पण मी बोललो तरी पण तुमचे डोळे

पण ती एक दुःखद घट दुःखद घटना घड गड़, घडली आणि नक्कीच निश्चितच दुःखद होती ती पण ह्याच्यासाठी आमचा हेतू काय ह्याच्यात ना महाराष्ट्र नवय इन्व्हॉल्ड होती ना शिक्षणा इन्वॉल्ड होती माझं म्हण आमचं म्हणणं एवढंच आहे आधीपासून की इकडे राज्यातील मराठी माणसाला मराठी मुलं मुलींना प्राधान्य मिळावं इतर राज्यांमधनं जे येत आहेत त्यांनी स्वतःची भाषा आमच्यावर न थोपवावी आमच्या भाषेचा सन्मान करावा आणि थोडीशी बोलायची प्रयत्न बोलायचा प्रयत्न करावा प्रयत्न करा प्रेतना था। प्रेतना था। जे अनेक वर्ष इकडे राहत आहे साडेबारा तेरा कोटी मधले मला वाटतं नऊ दहा कोटी मराठी आहे ज्यांच्यामुळे तुमचा व्यवसाय चालतोय त्यांची भाषा तुम्ही नसाल बोलणार तर मग मग आम्ही कशामुळे तुमचा व्यवसाय चालवू आमची एवढीच भावना आहे मी आता फॉर एक्झाम्पल राजसाहेब असतील उद्धव असतील मला वाटतं त्या त्रिभाषी सूत्रावर एकत्र आले सरकारच्या विरोधात आले एक प्रभादेवी मधला व्यवसाय गुठला आणि बोलला की आम्ही हिंदीच बोलला काय गरज होती शांतपणे तुझा व्यवसाय कर ना कोणामुळे चालला तुला व्यवसाय आणि मग त्याच दुकान बोलल्यावर तेव्हा माफी मागतात राजसाहेबांची ही बोलायची गरज काय तर मला वाटतं की हे कोणीतरी तुमच्या समोर येऊन प्रभोग केलं तुम्हाला की मी हिंदी मे बात करूंगा उखाडो जो उखाड नाही तर कशाला मग उखाडणार मी हा जो विषय घडला हा दुर्दैवी होता त्याच्यासाठी जर भाजपला त्याच्या त्या लहान मुलाच्या जीवाचं राजकारण करायचं असेल तर मला त्या राजकारणात सहभागी व्हायचं नाही मला त्या मुलाच्या दुःखात सहभागी व्हायला मी सहभागी होईल पण हा जो घरा हे जे राजकारण करतात ह्याच्यात मला अजिबात उत्तर द्यायचं नाही आमचा विषय एवढाच आहे तुम्ही आमच्या राज्यात येता आमची भाषा बोलायचा प्रयत्न तरी करा आम्हाला येऊन दिवसू नका इतर राज्यामध्ये गेल्यावर काय होत बरं तुम्हाला हिंदी लागायची आमच्या आमच्यावर आणि म्हणे मी इंग्लिश शाळेत गेलो जगा देशाच्या बाहेर जा, जा। लोक हिंदी नाही बोलत गुजराती लोक पण इंग्लिश बोलतात पंजाबी लोक पण इंग्लिश बोलतात कन्नडची लोक पण इंग्लिश बोलतात का कारण त्यांच्याकडे पर्याय पर नसतो ती लोक इंग्लिश बोलतात इंग्लिश नको देशाच्या बाहेर गेलं जर जायचं असेल तर आमच्या राज्यात आम्ही मराठी बोलतो प्रॉब्लेम काय तुम्हाला खूप सोपा विषय आहे ना ह्याच्यात एक असा इन्सिडेंट घडल्यावर मला खूप वाईट वाटलं पण ह्याचं मी राजकारण करणार नाही आणि ना त्यांनी करावं